करून गौबर होती, अशी यांची प्रथा सती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. स्त्रियांच्या कर्तृत्वाला मारते, स्त्रियांच्या पायात धर्मांधांच्या बेड्या बांधती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. यो यो विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र कसले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. सांगे आम्हा ज्योती. अज्ञानात ठेवून लूट करती, जातीभेद करून सर्वांना विभागती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. झालं सगळं इतिहासात म्हणून आज यांच्या अवलादी माफी मागती. आज पण जातीच्या राजकारणात दलितांना चिरडती, शिक्षण खाजगी करून नवी जाती व्यवस्था आणती, गरिबांना शिक्षणापासून वंचित ठेवती, अशी विकृती म्हणे संस्कृती. यो यो आपल्या पुढे जाणाऱ्यांचे पाय खेचती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. हे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र कसले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. तू किती पण लाद तुझी विकृती, आम्हा माहिती संत परंपरा आमची संस्कृती. शिवबाची 18 पगड जातीला घेऊन लढायची आमची संस्कृती. तथागताची, सत्यशोधकाची, गाडगे बाबांची, तुकोबाच्या अभंगाची आमची संस्कृती. संत जनाबाई, बहिणाबाई, मुक्ताईची स्त्री सन्मानाची आमची संस्कृती. जिजाऊची, सावित्रीची आमची कर्तृत्वाची संस्कृती. यो आता नाही जाणार विद्येविना मती, ना ढळेल आमची नीती, ना जाईल आमचं वित्त, ना खसील आता शूद्र. सांगतो MC socialist. आता नाही जाणार विद्येविना मती, ना ढळेल आमची नीती, ना जाईल आमचं वित्त, ना खसील आता शूद्र. सांगतो MC socialist. या पुढे सारे करतील विद्रोह. महान तुमची संस्कृती तुमच्याकडे ठेवा, आमची थांबवा अधोगती. रोखली विकासाची गती, आम्ही मानत नाही तुमच्या जातीपाती. आम्हा नाही कशाची भीती, आम्ही संघर्षाच्या पाती बनवून नव्या समाजाची नवी आकृती करू, देशाची खरी प्रगती. कोण थांबवेल आमची गती? नव्या समाजाची करू आम्ही निर्मिती. आता विद्येविना मती, ना ढळेल आमची नीती, ना जाईल आमचं वित्त, ना खसील आता शूद्र. सांगतो MC socialist. या पुढे सारे करतील विद्रोह. सर्व वंचितांना आपल्याला विद्रोह करावा लागणार नाही.
एक शेवटचं गाणं घेतो आम्ही, त्यानंतर थांबतो. मोदींना प्रश्न विचारणारं गाणं आहे, क्यू मोदीजी बोलो ऐसा है क्यू. म्हणजे मोदींनी ज्या प्रकारे मागच्या 10 वर्षातला कारभार केलेला आहे, थांबा थांबा, मागच्या 10 वर्षात जे काय वादे केले होते त्याला धरून हे गाणं लिहिलेलं आहे. कालच गाणं लिहिलंय, त्यामुळं अजून पूर्ण पाठ नाही आहे, त्याच्यात काही बघून म्हणतो. पण हे लक्षात घ्या की खूप महत्त्वाची गाणी आहे ती आमची, तुम्ही शांतपणे ऐका आणि लक्षात घ्या की ह्या भाजप सरकारला सत्तेतून का घालवलं पाहिजे. सकाळचीच घटना आहे. आम्ही कर्वेनगरच्या चौकामध्ये भाजप विरोधातलं कॅम्पेन करत होतो आणि आम्ही कॅम्पेन काय करत होतो, सर्वसामान्य जनतेलाही सांगत होतो की भाजपला सत्तेत पुन्हा आणू नका, भाजपला मतदान करू नका. त्यावेळेस रिक्षावाल्यांपासून फेरीवाल्यांपासून सगळेजण म्हणत होते तुम्ही जे करताय ते योग्य आहे. आज कुणीही बोलायची हिंमत करत नाहीये, पण तुम्ही बोला, तुम्ही लोकांपर्यंत जा. पण त्यानंतर आम्हाला भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी पोलिसांना फोन करून सांगितलं की इथं काही लोक मोदींच्या विरोधातला प्रचार करतायत आणि मग ते आले ना आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि सांगितलं की तुमच्या आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. त्यांना म्हणलं अरे गुन्ह्यांना कोण घाबरतंय, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची आम्ही माणसं आहोत, तुम्हाला जे गुन्हे दाखल करायचे ते करा म्हणलं, आम्ही घाबरणाऱ्यांमधले नाही आहेत. ते म्हणले की एक नोटीस देतो, त्याच्यावर फक्त तुम्ही सांगा की आमची चूक झाली, आम्ही परवानगी घेतली नव्हती, आम्हाला माफ करा. आम्ही म्हटलं माफी मागणाऱ्यांच्या परंपरेतले आम्ही नाही आहेत, आम्ही बाबासाहेबांच्या फुलेंच्या परंपरेतले आहोत, संघर्षाची आमची परंपरा आहे. <clears throat> त्यामुळं त्यांनी कितीही रोखण्याचा प्रयत्न केला, एका कॅम्पेनवरून लक्षात आलं आमच्या की आम्ही सहज लोकांशी बोलतोय तर त्यांची एवढी फाटलेली आहे, जर खऱ्या अर्थानं आम्ही रस्त्यावर उतरून लोकांच्यात जाऊन जर विद्रोह केला तर यांना सळो की पळो करून सोडू आम्ही. त्यामुळे आम्हाला ह्यांनी हलक्यात घेऊ नये. तर ह्याच्या पुढे मोदींना प्रश्न विचारणार आम्ही राब गाणार आहोत. चलो स्टार्ट. यो मित्रो,
मित्रो, मित्रो, मित्रो, मित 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 मित.
असंच बोलतात ना,
क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों? क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों?
जमल्यास टाळ्या वाजवा.
अपने ही वादे पूरे करते नहीं क्यों? क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों? बोलो मोदी जी बोलो ऐसा है क्यों? ऐसा है क्यों? ऐसा है क्यों? ऐसा है क्यों? बोलो वैसा है क्यों?
हे
क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों?
कालाधन लावून बोलते थे तुम, आज काले धन पे चुप्पी है क्यों? 2 करोड़ रोजगार का वादा किए तुम, बेरोजगार की बात आज करते नहीं क्यों? महंगाई पे वार करने वाले थे तुम, पेट्रोल के दाम पे बोलती बंदे क्यों? भ्रष्टाचारी सब जेल जाने वाले थे, 15 लाख सबको मिलने वाले थे. भ्रष्टाचारी सब जेल जाने वाले थे, 15 लाख सबको मिलने वाले थे. दल बदलू भ्रष्टाचारी पार्टी में क्यों? भ्रष्टाचार पे बोलने से डरते हो क्यों? है
क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों?
है
क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों? अपने ही वादे पूरे करते नहीं क्यों? क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों? बोलो मोदी जी बोलो ऐसा है क्यों? ऐसा है क्यों? ऐसा है क्यों? ऐसा है क्यों? बोलो वैसा है क्यों? क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों?
है, इलेक्ट्रॉल बॉन्ड से चंदा लूटते हो तुम, बीफ कंपनी से चंदा लेते हो तुम, गाय की राजनीति फिर करते हो क्यों? कोर्ट से डेटा छुपाते हो क्यों? हिंदू हो तुम फिर ऐसा है क्यों? हिंदू हो तुम फिर ऐसा है क्यों? मन की बात करने में एक्सपर्ट हो तुम, जन की बात करने का प्रॉब्लम है क्यों? भाषण करने समय आप रोते हो क्यों? प्रेस कॉन्फ्रेंस से आप डरते हो क्यों? बेटी पढ़ाओ बेटी बचाओ नारा देते हो तुम, फिर ब्रिजभूषण को साथ लेके चलते हो क्यों? फिर रेवन्ना को साथ लेके चलते हो क्यों? राम को लाया ऐसे कहते हो तुम, राम को लाया ऐसे कहते हो तुम, राम से बड़े कब हो गए हो तुम? राम से बड़े कब हो गए हो तुम? है क्यों मोदी जी?
क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों? क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों? अपने ही वादे पूरे करते नहीं क्यों? क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों? बोलो मोदी जी बोलो ऐसा है क्यों? ऐसा है क्यों? ऐसा है क्यों? ऐसा है क्यों? बोलो वैसा है क्यों? क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों?
है अदानी को टैक्स माफी देते हो तुम, अंबानी का कर्जा माफ करते हो तुम, रेल भेल गेल एयरपोर्ट भेजते हो तुम, विपक्ष के सवाल से डरते हो क्यों? रेल भेल गेल एयरपोर्ट भेजते हो तुम, विपक्ष के सवाल से डरते हो क्यों? पुलवामा की जांच करते नहीं क्यों? चीन को लाल आग कब दिखाओगे तुम? किसान को दिल्ली आने रोकते हो क्यों? लद्दाख पे बोलने से डरते हो क्यों? फिर मणिपुर जाने से डरते हो क्यों? धर्म की राजनीति करते हो क्यों? है धर्म की राजनीति करते हो क्यों? है अरे संविधान का अपमान है सहते हो तुम, एकता की बात क्यों करते नहीं तुम? कपड़ों से आदमी कैसे पहचानते हो तुम? कपड़ों से आदमी कैसे पहचानते हो तुम? संविधान की बात क्यों करते नहीं तुम? संविधान का अपमान कैसे सहते हो तुम? क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों? ऐसा है क्यों? बोलो वैसा है क्यों? यो यो क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों? ऐसा है क्यों? बोलो वैसा है क्यों? क्यों मोदी जी बोलो ऐसा है क्यों?
मित्रों, आपके खाते में 15 लाख आया कि नहीं आया?
आया क्या?
मित्रों, पेट्रोल डीजल सस्ता हुआ कि नहीं हुआ?
हुआ क्या नहीं हुआ?
दूध के दाम कम हुए कि नहीं हुए?
हुए की नहीं हुए?
भारत माता के हर बेटे को रोजगार मिला कि नहीं मिला?
मिला क्या रोजगार?
सबके अच्छे दिन आए क्या नहीं आए?
आए क्या अच्छे दिन?
अंबानी, अदानी सारे भ्रष्टाचारी जेल में गए कि नहीं गए?
गए का सारे भ्रष्टाचारी जेल में?
मित्रों।
तर असा हा सगळा काळा बाजार चालू आहे सत्तेमध्ये बसलेल्यांचा. तुम्हाला गाणे आवडले तर आमचं बोल इन्कलाबी म्हणून चॅनल आहे, BOL space द्या, INQILABI, बोल इन्कलाबी नावाचं चॅनल आहे. यूट्यूबला जावा, सर्च करा, हे गाणे नक्की ऐका, आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना पाठवा आणि ह्यांची पोलखोल अशाच प्रकारे करत राहा. आमचे काही पत्रकं पण आहेत, ते पण तुम्हाला मिळतील. त्याच्यावर आमचं गाण्याचं हे QR code आहे. यानंतर आम्ही आमच्या तरुणाईचा प्रश्न आहे, सांगाल का आमचा गुन्हा तरी काय आहे, सांगणारं गाणं आहे. यो.
Hello hello
hello, समोर उभे राहिलेल्या विनंती आहे, कृपया मधनं बाजूला व्हा. एका लाईनमध्ये उभे राहा, मधले बाजूला व्हा, कृपया विनंती आहे सगळ्यांना. आणि मागच्या बाजूला सुद्धा जी लोक गेटवरती आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे, पुढच्या बाजूला जागा आहे, पुढं बसून घ्या. थोड्याच वेळात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. जे बाहेरच्या बाजूला लोक गेटमध्ये उभी आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण पुढच्या बाजूला येऊन बसून घ्या.
तर हे लक्षात घ्या की भाजपची जी सत्ता आहे ती कशाच्या जोरावर आहे? भ्रष्टाचारी, बलात्कारी, ज्यांची मसल पॉवर आहे त्यांच्या जोरावर आहे. त्यामुळं आपल्यासारख्या वंचित लोकांना त्यांच्या सत्तेपुढे कुठलंही स्थान नाही, पण संविधानाने तो अधिकार आपल्याला दिलेला आहे. त्यामुळं आपल्या वंचितचे कार्यकर्ते वसंतदादा या ठिकाणी <clears throat> इलेक्शनला उभे आहेत आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या नातेवाईकांना सांगा, तुम्ही तुमच्या शेजारी पाजाऱ्यांना सांगा, वाटल्यास काहींना रिचार्ज करा आणि त्यांना सांगा किंवा 10 लोकांना सांग भाजपला मतदान करू नको. लक्षात येतं का सगळ्यांच्या? हां, तर आता तरुणाईसाठी हे गाणं आहे. तुम्हाला गाणे आवडत आहेत का? रिस्पॉन्स मला फार ओके आवडत आहेत. येस, यो रोजगार, थोडा आवाज द्या.
यो यो आमची सोशलिस्ट रॅप स्पेशालिस्ट.
थांबवा आता, करा मग. हॅलो.
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय?
हॅलो. या ठिकाणी पुणे 34 लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय वसंत तात्या मोरे यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यामुळे आपण ह्या सत्ता परिवर्तन महासभेला सुरुवात करतोय. या ठिकाणी जे मान्यवर आहेत त्या मान्यवरांना कृपया विनंती आहे की आपण या ठिकाणी विनाविलंब विचारमंचावरती यायचंय. सुरुवातीलाच वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते आदरणीय वसंतदादा साळवे यांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी विचारमंचावरती यायचंय. त्यानंतर vanchitbahujuanaghadi Pune शहराचे अध्यक्ष मुनव्वरभाई कुरेशी आपणास सुद्धा विनंती आहे, कृपया आपण विचारमंचावरती आसनस्थ व्हायचंय. त्यानंतर वंचित बहुजन महिला आघाडीच्या अध्यक्षा आदरणीय अनिताताई चव्हाण आपणास सुद्धा विनंती आहे, कृपया आपण विचारमंचावरती यायचंय. त्याचप्रमाणे वंचित बहुजन युवा आघाडीचे अध्यक्ष सोमनाथजी पानगावे आपणास सुद्धा विनंती, कृपया आपण विचारमंचावरती यायचं आहे. त्यानंतर माथाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष विशालजी कसबे आपणास सुद्धा विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी विचारमंचावर आसनस्थ व्हायचं आहे. अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. त्याचप्रमाणे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष, कोथरूड विधानसभेचे अध्यक्ष दीपकजी कांबळे आपणास विनंती, कृपया आपण विचारमंचावरती यायचंय. वडगाव शेरी मतदारसंघाचे अध्यक्ष विवेकजी लोंढे आपण सुद्धा या ठिकाणी विचारमंचावरती यायचंय. पर्वती विधानसभेचे अध्यक्ष दिनेशजी रामाणे आपणास विनंती. पर्वती विधानसभेचे अध्यक्ष सागरजी भालेराव आपणास विनंती, आपण विचारमंचावरती यायचंय. कसबा विधानसभेचे अध्यक्ष दिनेशजी रामाणे आपणास विनंती, आपण विचारमंचावरती यायचंय. शिवाजीनगर छत्रपती शिवाजीनगर विधानसभेचे अध्यक्ष महेंद्रजी एरेल्लू आपणास सुद्धा विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी विचारमंचावरती यायचं आहे.
या ठिकाणी तात्या मोरे मित्र परिवारातील माननीय नितीन भाऊ जगताप यांना विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यावं. माननीय निलेशजी निकम यांना देखील विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यावं. माननीय अनिलजी परदेशी आपणासही विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यावे. माननीय नाजताई इनामदार यांना देखील विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यावे. माननीय सोनालीताई देशमुख यांना देखील विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यावे.
माननीय मंगेशभाऊ रासकर आपणास देखील विनंती आहे की आपण स्टेजवर यावे. माननीय नितीनजी शेलार आपल्यास देखील विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यावे. माननीय सुरेखाताई गायकवाड आपल्यास देखील विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यावे. याच्यामध्ये आणखीन या यादीमध्ये प्रामुख्याने उपस्थित आपल्याला संबोधित करण्यासाठी माननीय वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे उपस्थित असणारे, आदरणीय अंजलिताई आंबेडकर, आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे देखील या सभेसाठी उपस्थित असणारे. या ठिकाणी वसंतदादा साळवे, आदरणीय महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आदरणीय वसंतदादा साळवे कुठे असतील कृपया आपण स्टेजवर यावे. त्याचप्रमाणे वंचित बहुजन युवा आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे सदस्य माननीय ऋषिकेशजी नांगरे पाटील, उपाध्यक्ष माननीय अनिल अण्णा जाधव, उपाध्यक्ष माननीय सर्वजितजी बनसोडे, माननीय प्रियदर्शी तेलंग असतील तर ठीक आहे, यांना देखील विनंती आहे की कृपया आपण या विचारपीठावर यावे. माननीय बाबासाहेब कांबळे आपला देखील विनंती आहे की कृपया आपण या विचारपीठावर यावे. पुणे शहराचे अध्यक्ष माननीय मुन्नोरभाई कुरेशी आपणास देखील विनंती आहे की कृपया आपण या विचारपीठावर यावे. त्याचप्रमाणे माननीय प्रफुल्लजी गुजर, कार्यकारी अध्यक्ष पुणे शहर, आपणास देखील विनंती आहे की कृपया आपण विचारपीठावर विराजमान व्हावे. माननीय अनिताताई चव्हाण, महिला आघाडी अध्यक्ष, आपणास देखील विनंती आहे की कृपया आपण या विचारपीठावर आसनस्थ व्हावं. माननीय सोमनाथ भाऊ पानगावे, अध्यक्ष युवा आघाडी, आपणास देखील विनंती आहे की कृपया आपण या विचारपीठावर यावं. माननीय विशालजी कसबे, अध्यक्ष माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन, आपणास देखील विनंती आहे की कृपया आपण या.